हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्याच जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचे मनापासून हृदयातून आभारी. तर आर्यन सकाळ सकाळी पैसे घेऊन चाललेला आहे ट्रिपला, कारण किटोची जाऊन आली, आर्यनची फक्त 2 ते 3 दिवसाची होती. म्हणजे 2च दिवस ते पूर्ण फिरणार, एक दिवस येण्याचा, एक दिवस जाण्याचा. सकाळच्या जवळजवळ हे टायमिंग जे होतं ते 5चं टायमिंग होतं. किट्टोची ट्रीप तर रातभर ना झोपणं, हे आणा ते आणा. आर्यनची ट्रीप उद्या जाणार आणि आदल्या दिवशी पोरानं सांगितलं आम्हाला रात्री की मम्मी आम्ही उद्या चाललोय. काय घेणं नाही, कुठली शॉपिंग नाही, काय जास्त सामान नाही, काय नाही, फक्त एक बॅग आहे बघा आणि एक छोटीशी आपली अडकवायची बॅग. काय गाठ्या जेवायला बस पटकन, पोहे खायला बसा. हार्दिक चल लवकर बस पोहे खायला. ए हार्दिक, तुला भांडायला काय झालंय? खाऊ दे ना त्यांना, तू खा रे बसून, त्या नादाला लागू नको.
हाय त्या अजून येणार.
ए आयुषू खा, बास बीस नाही, पटकन संपवायचं.
आहे बालू समोर खाल्लं की.
खायचं पटकन. हार्दिक तुझं पण त्यात आहे, जा. ह्याला पहिला बघायला लागतोय बघ. इकडे या, ए बघ इकडे आहे, मामा देते आता, बस इथं मामापाशी बस, मामा देतात, बस खाली, खाली बस. काय नाटको रे बाबा. ए हार्दिक सांगा त्याला बस म्हणाव, मी देतो, काढ नको, दाखवू नको. ओ त्याला बसवून कॅडबरी द्या.
किती नाटक करते रे.
चावून खा चावून.
ए नाटक साळ्या, व्हाईट कर, व्हाईट काढ चारा, पिवळा चारू नका, व्हाईट चारा. लावल्या पोट दुखतोय का? पटकन झोपायचं, तिथं बाहेर नाही ना लांडगा येतोय, वाघ कोल्लाय तिथं, आला म्हणजे कळेल तुला. फोन करू का अंकलला? फोन करू, करू का अंकलला फोन? थांब करते, थांब. हार्दिकला ना कंटिन्युअली जर तो खेळत राहिला तर तो आजारी पडतो, त्याला ताप येणं म्हणा, त्याचा हात पाय दुखणं म्हणा, ह्या अशा गोष्टी होतो. त्याला दुपारचं थोडं का होईना, एक तासभर का होईना झोपावं लागतं. आणि इथं आल्यापासून ना नुसतं मुलांसंग खेळायला पाहिजे, दुपारचं झोपायला नको, थोडं ओरडलं की मग झोपतो. तर चला ताईनो, मी तयार झाले. रसिका, सागरची फॅमिली सगळी गेलेले आहेत पुढं. आम्ही पाठीमागनं चाललोय. आणि अरुण आणलेल्या नेलपेंट दाखवते. हे बघा, रेड कलरची जी मी माझ्या हाताला लावलेली आहे, त्याची चॉईस आहे बरं का. आणि हे पहा, ही एक छान आहे, ही 70 रुपयाची आहे, ही 30 रुपयाची आहे. आणि मी लावलेली जी लिपस्टिक आहे ना ती एक आणलेली आहे. असं पोरांनी छोटा आणू मोठा आणू, आपल्याला खूप कौतिक वाटतं ना. आणि पप्पाला एक चष्मा, पुन्हा ते काय ते चावीला लावायला असतं की ते स्प्रिंग टाईप, ते घेऊन आलंय. चालायचं. आणि हो, हार्दिकला खेळणी आणलेली आहेत. कुठे गेली हार्दिकची खेळणी? कुठे गेली बाई त्याची खेळणी? त्याची खेळणी वगैरे घेऊन आले. आपली मुलं जेव्हा कधी बाहेर जातात आणि छोटं मोठं आणतात त्यावेळेला आपल्याला खूप कौतुक वाटतं. ते असो नसो, नवऱ्यांना ढेगभर देऊ दे. मला तर वाटतं कुठल्या बायकांना नवऱ्याची जास्त हीच नसणार आहे. किती दिलं आणि काय दिलं त्याचं एवढं कौतुक नसतंय, पण असं लेकरा बाळाचं लय असतंय बरं का. नवीन वर्ष आहे.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार.
हां.
आमोमरासनी खूप सारं प्रेम. आणि आजचा जो नवीन वर्षाचा पहिला दिवस, 1 तारीख, आजच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आजचा दिवस आनंदाचा आणि हे वर्ष, दिवसच म्हणण्यापेक्षा हे वर्ष सर्वांना आनंदाचा, सुखासमाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
प्रार्थना.
तर आपला दिवस तर आज चांगला गेलाय काय?
म्हणजे चांगला गेला नाही माझ्याकडे बघण्याच्या जेवणावर.
आणि नाही, ती काय वर्षातून असतंच. वर्ष वर्ष हां, पहिल्या दिवसाला सुरुवात असते आणि असावं तसं काय
सुरुवात करते म्हणा पहिल्या दिवसाला. हां हां. असं मग मी असं काय म्हणताल की बरेच जण म्हणतात की पहिली सुरुवात झाली की वर्षभर तेच होतं.
म्हणतात, खरं असं काय नसतं.
हां. प्रत्येक दिवस आपण काय सांग.
फक्त काय की पहिला दिवस एक माणसाचा पॉझिटिव्ह असतो आणि त्या पॉझिटिव्ह दिवसाचा म्हणतात की वर्षाला तो हे होतं, तसं काय नसतं.
आपण ठरवलं तर रोजचा दिवस, आपण ठरवलं तर रोजचा दिवस आपल्याला नवीन वर्षासारखा आहे.
सगळा दिवस सारखाच आहे नवीन वर्षासारखा.
आणि आपण नाही ठरवलं तर काही पण असू दे, आपल्या मनावरती सगळं आहे.
जे माणसाच्या आयुष्यात व्हायचं ते होणारच. तर असो, जाऊ दे, आपण त्या काय म्हणते ते फापड पसारा काय नको. तर तुमच्या सर्वांचं जे काही कमेंटमधून मी प्रेम वाचतो
सध्या जरा कमी मिळते त्यांना वाचायला, कारण त्यांचं कामच लोडमध्ये सुरू आहे.
आणि काय होतं की थोडी धावपळ वाढली आलं की
नका सांगू,
नका सांगू, हां माझं काय सांगू नका, हिचं तेवढं सांगतो.
मी सांगते तुमचं, तुम्ही नका सांगत बसू.
हां, ही सांगते सगळं काय दिवसभर काय करते ही काय तुम्ही बघतायच
बऱ्याच जणांची तक्रार आहे, ताई तू कॉल उचलत नाही, ताई तू फोनवर बोलत नाही.
नाही. विषय कसा आहे की त्याच्या संग नाही बोलू शकत. आणि काय होतं की बोलत बसलं की मग आपल्या पुढच्या रुटीनला गोंधळ होतो.
लय गोंधळ होतो कामाचा वगैरे सगळा. आणि किती कॉल उचलणार आहे दिवसभर, किती बोलणार आहे मी. आणि शक्यतो मी ऑर्डरीसुद्धा बऱ्याच अशा मॅसेजवर घेते, ऑर्डरिंगचे सुद्धा कॉल मी घेत नाही. राहिली गोष्ट मॅसेजचा, माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला मला ते दाखवायचं आहे. पेंडिंग मेसेज बघा किती आहेत आणि मी किती कवर त्यातून पण करते. तुम्हाला मी फक्त माझ्या व्हॉट्सअपचा आकडा दाखवेन. हे पहा, तुम्हाला दिसतंय हां, पहा व्हॉट्सअपला तुम्ही बघा ताईनो, किती मेसेज पेंडिंग आहेत बघा.
1600 काहीतरी वर आहे.
हां, 1669 एवढे मेसेज आहेत. म्हणजे बघायचे हे जे आहे ना 1670 हे मेसेज एवढे बघायचे आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की मग किती कवर करावं लागत असेल. आणि याला मीच सांभाळते, कोणाला दिलेलं नाही मी हँडल करायला. मला होतंय तेवढं येते. यात ऑर्डरी तर एवढ्या जण आहेत ना नवीन ताई, त्यांनी मला हे साडी पाहिजे ती साडी पाहिजे, भरपूर बुकिंग तर भरपूर आहे यामध्ये. तर हा प्रॉब्लेम होतोय, कारण कसं आहे आपण नाही ना जास्त ही करू शकत. आणि तेवढं मी हे पण ठेवलेलं नाही आहे. म्हणजे काय म्हणतात की परवा एका ताईची कमेंट होती की बाबा तुझा स्वभाव आवडतो, तर तेच आहे. मला कसं की पहिला फॅमिली बॅलन्स, आणि मला यूट्यूबकडे माझ्या दुर्लक्ष करायचं नाही. खरं सांगते, जे काय साड्या असेल सगळं असेल ते मला यूट्यूबमधूनच आहे, तेच यश माझं यूट्यूबमधून आहे. त्यामुळे मला माझ्या चॅनलकडे ह्या दुर्लक्ष करून तिकडे मला जास्त वेळ द्यायचा नाही. मला काय असेल ते माझं हे चॅनल बघून मग घर बघून शेवटला माझं ते आहे. त्यामुळे मी मला जेवढं होतं तेवढंच ऑर्डर घेते, मला जेवढं शक्य होते तेवढंच घेते, प्रयत्न भरपूर करते. आणि या सगळ्यामध्ये जर एवढे मेसेज पेंडिंग असेल तर तुम्ही विचार करू शकता की बाबा ताईला किती कसरत आहे. असो, तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहे, तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. आणि हे एवढे मेसेज वगैरे हे सगळं तुम्हा सर्वांमुळेच आहे. फक्त एकटीला लोड जाते आणि कोणाला ठेवायचं म्हणजे नको नको बाबा,
इच्छाच नाही, इच्छाच नाही.
आपण भलं ना आपलं लाईफ भलं आणि आपला काय म्हणतात की बिझनेस भला. माझं तर सध्या मत तेच आहे बघा ताईनो. आणि भविष्यात सुद्धा मला भरपूर कमेंट असतात, ताई लाईव्ह येत जा, थोडंसं दाखवत जा. प्रॉब्लेम हा असतो की रोज 2 तास मी लाईव्हला बसू शकत नाही. 2 तास लाईव्हला बसून ते आलेल्या ऑर्डर तेवढ्या कवर करू शकत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळं. आणि यूट्यूबला सुद्धा मी तुमच्या कमेंट वाचून ज्या कमेंटची उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून देते, व्हिडिओच्या माध्यमातून देते. रोज डेली ज्या कमेंट आहेत त्याचं दुसऱ्या दिवशी व्हिडिओमधून मी आभार एकत्र मानत असते, एकत्र मानते. त्यातून पण बऱ्याच जणांचं काय राहत असेल तर समजून घ्या. मामा सॉरी, जवळ जाऊन म्हणजे आणि पप्पी देऊन ये जा. जा शान माझं बाळ. हा.
हा, पप्पी दे म्हणा मग, चाल.
या लेकराचा आज बर्थडे आहे, सगळ्यांनी विश करा माझ्या आयुषूला, सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा द्या. आणि आधीच thank you म्हण, शुभेच्छा येणार तुला.
कागदपत्रात जायचं.
Thank you.
अरे बाबा, तुला केस कुणी विंचरली असं?
मी नाही उचलल्या.
अरे बाबा किती खतरनाक दिसतंय ते.
लांब झाला तसं लांब.
हो, ह्याला तेवढं आहे ना, थोडस फैलावर घ्या.
बेलो आलं.
चला उठा.
चला दीदी, आवरली का? जा दीदी, काय करायला बघ.
आवरायला गेली. अरू काय आणले दाखव मला. लेकरू पर्स घेऊन आले, नेलपेंट दोन, एक लिपस्टिक आणि ही पर्स. ही माझ्या आरूबाळानं आणली आहे पर्स.
स्वतः मला प्राईस माहिती.
हे बघा.
मला माहिती प्राईस.
असो, मी आता हीच घेऊन जाणार आहे बाहेर. मी माझ्या पोराची पर्स घेऊन जाणार आहे. चला. आडदुडी हाडदुडी आली का बाय माझी? कुठे होता तुम्ही? आम्ही बघा गोकुळ चौकात उभारलोय.
चौकात लस्सी प्यायला.
हा, तुम्ही पुढे आला.
लस्सीचं दुकानच बंद आहे.
फोटो नंबर ते.
मम्मी, असं काय तू बारक्या बाळाला
अगं ते फोडू तर दिल तर. नको बाय माझं.
ए किती मागे लागले ते भैया तुझ्या.
तर कुरकुरे पण खायची नाही, पोटात दुखतंय.
ए आयुष्य, ऐ दाखव कपडे, दाखव कपडे.
कपडे घालून चला चला चला. ए बाया, आयुष्य कुठला केक पाहिजे सांग? कोणता घेऊया? अरे अरे देवा, त्याचा बर्थडे नाही. त्यातला बेस्ट कुठला आहे?
तुमचं उलट चांगलं असते माणसाचं.
त्यातला बेस्ट केक.
बाईचं लय वाईट असतं.
रसमलाई आहे.
किती पण केलं
आता लावले
आयुष्याला कुठला आवडतो?
तिला नाही.
चॉकलेट वाला.
चॉकलेट
पा, ती पोरं चॉकलेट खातात, घ्या की.
काय टाकू नाव? आयुष.
मम्मी, मामाचा फोन आहे.
कुठं आहे सिल्क? कोणती ग सिल्क?
खालची खालची सिल्क.
सिल्क बबली.
हे बर्थडे बॉय साठी घेतले मी.
बर्थडेला तरी जाऊया की मग वरच्या साईडला.
तुला सांगितलं ना घे म्हणून. आता घरी गेल्यानंतर काय करूया मग ते? मनोरमा म्हणून
मनोरा.
मनोरा म्हणून एक आहे, ते बेकरीवाल्याने सांगितलं टॉपचं आहे, तिथं जावं खाली.
ते मोरेवाडी.
चला की सांगूया. अरे मग कट तर करूया, मग जाऊया कुठं आहे.
ए मामा.
फोन करा, फोन करा. हा, सागर घाटगे.
हमारा
आता किती वेळ आहे?
काय काम आहे?
आता आहे ना? सागर.
हाय का? हाय, मी आणलाय केक.
त्याला पण घ्या रे, त्याला घ्या. अरे
आयुष्य, त्याला मध्ये घे, मध्ये घे त्याला.
अर्जुन एक घ्या, पोरं पोरं होत आहे.
म्हणा day to you, happy टाळ्या वाजवा सगळी, टाळ्या वाजवा की. Happy birthday dear Ayush. Aishu आत्तूकडनं. अरे पप्पाला ती सारखी कमाल झाली बाबांनो आता. आयशू आयशू आयशाला दे रे कट करून जरा. सागर सागर आयशाला ती कट करून जरा. पहिला पप्पाला ती चार. आयशा लेकरांनी तुम्हाला आपणच गचवायला लागले ती घेतात सगळीजण.
बास आता.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट.
बर्थडे कोणाचा? खाते कोण?
पहिला तू खा.
अरे
ए आपण गचवायला लागले सगळ्यांना चारा.
मम्मा मला मला
दीदी बाहेर घ्या. चार त्याला. हे घे, तिथलं घे. दीदी चार.
चारले मी.
तू खाल्लीस?
मीच पहिला नाही, मी नाही खाल्ला.
ही मुलं ना एकत्र केक कट होत होती त्यावेळेला तुम्ही लक्ष देऊन बघितलं असेल कोणाचं काय कोणाचं काय, हार्दिकचं वेगळं काय सुरू होतं बघा. आम्ही एवढं हसत होतो ना, कारण एकाला पडलेलं ते कॅडबरी फक्त फोडून खायचं, ते केक कट करा बसा, ते हॅपी बर्थडे म्हणा नाही तर न म्हणा, असे असतात बघा लहान लेकरं. ए घ्या आपला, सगळे घ्या, सागर घ्या.
मग खायचं काय नाही हे खाल्ल्यावर.
अरे अजून वेळ लागते तो ऑर्डर येईपर्यंत, घ्या ना
अहो त्यानं पोट भरते पण जेवण जात नाही.
थोडं थोडं ठेव, हे ठेव पॅक करायला लावू.
तुझे मामापाशी बस जा.
टाकला हाय. ए रस्ता आपल्याला व्हेज मध्ये काय घ्यायचं? पहिला आहे ते जेवण खाऊया, मग बाकीचं बघूया. बघ आता ह्यो पण जाणार बरं का, बस ना. हे बघा हे केक खाऊन गार झालं बघ, हे बघ हे.
लय बघितले मी.
त्याचा काय मी बुवा मानलो नाही. मी काय मार बनलो नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
मी म्हणून मग अशी म्हणलं ही पोरं ना काय करायला काय?
पोळी पोळी ते हे करायला लावू जरा. 7 वर्ष पूर्ण, 8वं चालू.
7 पूर्ण, 8वं चालू.
8 वर्षाचा बाबा तू मारलास मारायला लागलेत बघ.
ए बाबा हे होय, 8 वर्ष वाटत नाही ना रे आयुष्य.
होई दोघं.
हा बस ओके. आरू कुठे आहे? ए आरू, ए आरू इकडे या.
अशी कितीतरी सामान घेतलीस तू.
तरी त्या दादाला मी म्हणत होती हे छान वाटतंय ठेवायला. दादा म्हणत होते आता नाव जरी काढली तरी तुझं काही खरं नाही.
ए अर्जू.
ए पिल्या, तुला मोबाईल बघायला दिला नाही की?
गार बघायला गेले नाही मोबाईल बघत बसले. तर जे नॉनव्हेज खातात तर त्यांच्यासाठी नॉनव्हेजची थाळी आणि जे व्हेज खातात त्यांच्यासाठी आम्ही सेपरेट घेतलेला. आम्ही काय थाळी वगैरे घेतलेली नाही, कारण काय होतं की प्रत्येक वेळेला थाळी थाळीमध्ये त्या रेग्युलर भाज्या असतात. त्याला पप्पाला म्हण मी तुमच्यातलं पण खाणार आणि माझी पण थाळी आलेली खाणार आहे. हा खाऊ दे खाऊ दे, खात नाहीत म्हणून इकडे ओरडायला लागतंय, तुझी खात्यात खाऊ दे. तुला कधी चुलीवरचं खाऊ वाटलं ना सांग मला, मी तुला बनवून देतो. कुणाला? हे बाबा गंगाच्या म्हणून आमच्या तयारच असते ते म्हणा. हा हा
भाजी आणखी एखादी लागेल.
घेतल्या, 2 घेतले ते आम्ही.
दोन पण कमी पडणार.
कमी पडतील. हा हा
नाही लागली तर आणून
हा हा
लागेल.
लागल्या. हा
आहेत म्हटलं नाही. बरोबर. मला वाटलं काय टोटल सगळ्यांना दोन लागेल.
थांबा. तर व्हेजमध्ये आम्ही काय घेतलेलं, पनीर. पनीरची एक अशी भाजी होती जी आम्हाला खूप आवडली, पण तिचं नावच आम्ही विसरून गेलो ताईनो. ते अखंडच असे ट्रायंगल आकाराचे ना पीस असतात बघा, 8 पीस, आणि ही हंडीमध्ये होती. आता बहुतेक पनीर हंडी होती का काय होती, पण छान होती. आणि दुसरं घेतलेलं होतं मशरूम. मशरूम एक नंबर. आणि आम्ही काय केलं होतं की थोडंसं असं गोडमध्ये येतं ना मशरूम, ते घेतलेलं. मला ती एक रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. चुलीवरती रसिक आहे तोपर्यंतच करेन. चार त्याला. अरे भाजी शिल्लक आहे. खा, चवीला आहे का रे? घेते मी, घेते ठेवा.
दादा म्हणतात लिंबू आले इथे. लिंबू फक्त कुठं पोरग बाहेर जाताना नाही, इतर वेळेला आमचं काही नसतं.
बाहेर जाताना पाहिजे की बारका आहे.
काय हो अजून?
लय लाडाचं आहे ग अजून.
तिला बडीशेप.
तुला ह्यात पॅकिंग केक घेतलाय, तुम्ही उद्या जाऊन खावा जावा.
नाही हो, अंग गरम झाले नकोच.
काय म्हणताय ग? चलो ते घे रे.
मग असं नाही चालत. Regular cleaning.
काय नुसतं कॅडबरी नाही तू. गाडी घ्या. हा बसा. फडा. आयुषीची गडबड बाई. आर्यन दादान दिलंय त्याला गिफ्ट. आयुषी किती खुश होते बघ की. हा घाल हातात.
ए, त्याला गिफ्ट दिले तुला पाहिजे.
अरे देवा देवा,
तुला ते बाहुल्या दिलेत का नाही? बाहुल्या दिलेत, उद्या आणू तुला काय. हा, उद्या आणू आपण.
कुठे आहेत त्या बाहुल्या?
हो की पिल्लू, तुला हो ही गिफ्ट दिली भैया.
ते काय माहिती.
काय रे पॅन्तो, काय काय पाहिजे बाळाला माझ्या?
आण बाहुल्या.
हो ही गिफ्ट आहे.
बाहेर जा, बाहेर जा, पप्पा बोलत आहेत.
काय काय?
मला हं बघ किती गडबड आहे घालायची.
त्याचं पण हाय घड्याळ.
हे मी 50 रुपयाला आणले बघ.
हा छान मिळालं
स्वस्त आहे. अरे.
बाळाला. वै गो, किती सुंदर दिसायला लागलं. बघू जवळ आणून दाखव कॅमेऱ्या पुढं इकडे. हा नाही नाही, फिरवायचं नसतं, फिरवायचं असं पिऊ आणि तुझ्या तोंडावर म्हणावं.
आ कर, आ आ, वन टू, आ कर, आ कर.
हे गट्टा दिशे.
बोल नका, रडील बरं का.
Green colour,
game colour काय
ग्रीन कलर आहे ना. आ कर, आ कर, आ आ.
तो पण घालतो.
नाही.
गुडूक करून आवाज आला की तिला कळतंय. ए नाही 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 नाही, कॅडबरी कॅडबरी कॅडबरी, पाणी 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 पाणी.
हो तिथं काय ते चॉकलेट कसलं का बरं फोडले का बघ. उठ उठ उठ, चॉकलेट बघ. नाही भैया घेते बघ पण. अरे घेऊ नको चॉकलेट त्याचं.
ओ सॉरी म्हणा तुम्ही आम्हाला, तुम्ही आम्हाला ओरडला, सॉरी म्हणा.
खांदा जरी आलं तर नाही.
सर सॉरी म्हणा हो पोराला आमच्या. तुम्ही ओरडला ना हरदू, सॉरी म्हणाय सांग. Thank you म्हण मामाला, thank you म्हण.
त्या हातानं ते आहे.
Thank you, sorry.
Okay bye.
आणि आतुला?
झोपा जा.
आतुला?
आतुला पिले आपली आत्ता आहे ना?
आता आपले कशी बी म्हणते हो.
आता आपली
आतुला रे.
पप्पी दे की.
अरे काय?
अरे तुझी आत्ता आहे ना?
अगो.
ये लवकर, तुझी आत्ता आहे ना, ये लवकर, ये पिलं.
पटकन जा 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 जा.
ओरिजिनल संध्या, डुप्लिकेट तर कुठंच नाही. हं. पप्पी दे पहिला मला.
चलो. ये झोपले.
नाईट. उम्मा. हा. उम्मा करा, उम्मा, उम्मा उम्मा.